सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव अनिल मधुकर राव, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
ओके. ओके सर, तुमचं पण सांगा.
आणि आशिष मधुकर राव.
ओके, म्हणजे तुम्ही दोघं जण भाऊ आहे, बरोबर आहे.
भाऊ भाऊच. हं,
आता आपण अ, तुमच्या संत्र्याची आणि मोसंबीची बाग बघितली, बरोबर आहे.
हं.
तर आता हे तुमचं तूर आहे, बरोबर आहे. तर हे किती क्षेत्र आहे तुमचं आता?
हां, माझं दोन एकर.
दोन एकर आहे, दोन एकर तूर आहे.
हं, हं.
ओके चालेल. म्हणजे तुम्ही अ, याच्या संत्र्यामध्ये अ, आंतरपीक म्हणून घेतलं तुम्ही.
आंतरपीक म्हणून घेतलं आहे.
ओके, तर दरवर्षी तुम्ही तूर करता, ह्या वर्षी पण केली आहे.
हा, केली.
तर ह्या वर्षी तुम्ही बदल केला, तर काय बदल केला ह्या वर्षी तुम्ही?
म्हणजे टेक्नॉलॉजी यूज केली. हं.
टेक्नॉलॉजी यूज केली, म्हणजे एस सी टी वैदिकचा तुम्ही वापर केला.
वापर केला आहे.
ओके, तर त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली काय?
मला आपला पांडे सरांकडून मार्गदर्शन, हं, माहिती मिळाली.
हां, पांडे सरांकडनं माहिती मिळाली. ओके, तर तुम्ही ती माहिती घेतली, त्याच्यानंतर तुम्ही काय इम्प्लिमेंटेशन केलं याच्यावरती?
हं.
काय काय केलं, काय कसं केलं तुम्ही?
मी आपलं S S M आहे ना, हे खत टाकलेलं आहे.
S S M, हां, ओके, एस एस एम खत तुम्ही टाकलं, बरोबर आहे.
हा.
तर आता तुमच्या समजा आपण जर बघितलं की समजा तुम्ही म्हणत होते की मला तेवढ्या प्रमाणात बदल मला तसा दिसत नाही आहे.
हं.
आता आपण आपली चर्चा जी झाली त्या चर्चेनुसार मी तुमच्याशी बोलतोय, तर तुम्हाला तसा बर फरक बदल बदल आपल्याला दिसत नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
तर आता आपण हे पान बघूया, बरोबर आहे.
हं, हं.
तर आता हे दोन पान आहे.
हं.
आता एक सरांनी सर तुम्ही शेजारच्या प्लॉटमधून आणलं, बरोबर आहे.
हा.
इथं शेजारी प्लॉट आहे, बरोबर ना?
हं.
नाही खरं आहे का?
हा, बरोबर आहे ना, खरी आहे ना.
<laughs> आणि हे पान आपल्या शेतामधलं आहे, बरोबर आहे.
हं. हा.
तर याच्यामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
पानाची साईज मोठी आहे आणि इकडचं जे आहे केमिकलचं याच्यामध्ये छोटी आहे.
हां हां, छोटी आहे.
हा.
म्हणजे एकंदरीत काय म्हणतो आपण की समजा जेवढं तुमचं मोठं पान तेवढं मोठं पीक राहणार, फळ राहणार, बरोबर आहे.
पीक पीक म्हणजे फळ राहणार आहे. हं.
मग आता हे जे तुमचं जेवढं पान आपण जे बघतोय तर हे आपलं खालचं पान आहे, बरोबर ना.
हं. हं. हं.
आणि हे तुमचं पान वरचं आपण हे जे हे आणलंय आपण हे एस एस एमचं पान जे आपण ज्यावेळेस एस एस एम टाकून किती दिवस झाले तुम्हाला?
वरचं आहे. आम्हाला एक महिना झालेला आहे.
एक महिना झाला, बरोबर.
हा.
तर एक महिन्यानंतरचं म्हणजे त्याच्यानंतर बेसलोज टाकल्यानंतरचं हे पान आहे आणि हे तुमचं खालचं पान आहे तळाचं, केमिकलच्या प्लॉटमधलं, बरोबर आहे.
हं. खालचं पाणी तळाचं केमिकलचा. हं.
तरी पण फरक आपण बघू शकतो की खालचं पान मोठं पाहिजे होतं आणि हे आता हे वरचं जे निघतंय आपलं ते मोठं आहे, मोठं दिसतंय आपल्याला, बरोबर आहे.
हं. मोठं होय. हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावरती आपण बघू शकतो लस्टर दिसतंय, बरोबर ना?
हं.
हो सर.
हां, म्हणजेच काय एकंदरीत त्याच्यावरती जी रोग कीड जी येणार आहे तर ती येणार नाही, म्हणजे हा फायदा त्याच्यातून आपल्याला दिसला, बरोबर आहे.
हं. हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता समजा ऑब्झर्वेशन आपण बघितलं तर याच्यात फुटवा भरपूर निघायला लागलाय, बरोबर ना, की फुटव्यांची संख्या जी आहे ती जास्त दिसते, वाढत असते, बरोबर.
हं. हा, वाढत आहे याचे. हं.
आता समजा याचा अनुभव आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करणार आहे किंवा ज्यावेळेस शेंगा लागणार त्यावेळेस आपल्याला ते दिसून येणारच आहे, बरोबर आहे.
कळेल, दिसून येणार.
पण आत्ता तात्पुरतं आपण जे बघतोय तर त्याच्यानुसार आपल्याला काय लक्षात येत आहे की पानाची साईज वाढली, बरोबर आहे, कॅनोपी चांगली.
बरोबर. साईज वाढली आहे, कॅनोपी चांगली आहे पाणी. हं.
आता तुमच्याकडं जर परिस्थिती जर बघितली आत्ता की वातावरण कसं तुमच्याकडे?
हा. आमच्याकडे म्हणजे दमट आहे, गरम
दमट आहे. गरम गरम गरम
दमट वातावरण,
गरम जास्त आहे, गरम जास्त होत आहे.
दमट.
गरम जास्त आहे. पण पंधरा दिवसापूर्वी तुमच्याकडं पाऊस पाऊस
हं. पाऊस नव्हता, कुठलंच नाही.
होतच नाही.
पाऊस नव्हताच.
नाही.
हम्म.
ओके, म्हणजे आता दमट वातावरण वाढले तुमचं.
हं.
ओके, म्हणजे आता थोडे एक दोन पाऊस झाले तुमच्याकडे काही?
नाही, एकच कालचा आहे.
नाही, कालचं
कालचाच पाऊस झालाय. ओके,
थोडाफार हे थोडं
थोडाफारच झाला आहे, जास्ती नाही झालेला आहे.
ओके, नक्कीच. म्हणजे एकंदरीत आज बघ जर परिस्थिती जर बघितली तर समजा तुमच्या प्लॉट ओके वाटतंय, बरोबर आहे, तर उत्पन्नामध्ये आपल्याला ते लक्षात येईल की नक्की त्याच्यामध्ये काय फरक पडला आहे.
हो, काय फरक पडते तर बघू आता.
ओके ओके मग हे आपण पुढं भविष्यामध्ये बघूया.
हम्म.
आता समजा तुम्हाला मार्गदर्शन कोण करते या भागामध्ये?
अं, पांडे सर करतो.
पांडे सर. अं, सर आता समजा तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना, शेतकऱ्यांना जर माहिती हवी असेल तर.
सर, माझं नाव मिलिंद पांडे.
ओके
नंबर आहे nine double nine seven zero seven two one two eight five.
Okay okay मग तुम्ही कळमेश्वर भागामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता.
हो.
ओके, आता तुम्ही किती एस एस एम टाकले या क्षेत्रासाठी?
याला तीन बॅग वापरले.
तीन, म्हणजे एक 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 वापरलं.
एक एक एक.
ओके, चालेल सर, धन्यवाद सर.
ठीक.